गणपती बाप्पा येणार हा विचार जरी माझ्या मनात आला तरी सुद्धा माझं मन प्रसन्न होऊन जातं. घरात गणपती बसवण्याची तयारी सुरू झाली मग तर काय विचारूच नका. सगळीकडे वेगळंच वातावरण निर्माण होतंय ना. घरातील ती सजावट, बाप्पांच्या मूर्तीची आरस आणि त्याच वेळी गोड गोड मोदकांचा सुगंध. बाप्पांच्या फक्त मूर्तीसमोर बसून त्यांच्याकडे पाहिलं तरी मनातील सगळी काळजी, सगळं दुःख नाहीसं होतं. खरंच किती पॉझिटिव्ह वाटतं ना. सगळ्यांनाच माहिती आहे बाप्पांना modak खूप आवडतात आणि आज आपण बघणार आहोत ukadiche modak. तर सगळ्यात आधी मोदकांसाठी सारण तयार करून घेऊया. आता सारणासाठी लागतं किसलेलं खोबरं आणि खोबरं किसायचं म्हटलं तर ती एक प्रकारची कसरतच झाली. तर आता ही कसरत न करता आपण काय करणार, खोबऱ्याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि ते डायरेक्ट मिक्सरला लावायचे. यामुळं काय होईल, वेळ वाचेल आणि खोबरं सुद्धा सुंदर असं बारीक वाटलं जाईल आणि हातांनाही आराम भेटेल. सगळं खोबरं अशाच प्रकारे बारीक करून घ्यायचं. खोबऱ्यानंतर वेळ आली ती गुळाची. आता काय मग एक छोटी किसणी घ्यायची आणि घास घास किसायला सुरुवात करायची. अशा प्रकारे पाऊण वाटी गुळ किसून घ्यायचा. आपले modak अजून टेस्टी व्हावेत यासाठी मी इथं घालत आहे दोन चमचे पांढरे तीळ. तीळ गरम तव्यावर पडले तर ते अगदी नाचायलाच लागतात. तीळ करपू नये यासाठी त्याला सारखं हलवत राहायचंय. गणपती हा सण माझा सगळ्यात आवडता सण आहे आणि तुमचा पण आहे का? चला आता सारण तयार करून घेऊया. त्यासाठी आधी गॅस पेटवायचं, त्यावर एक पॅन ठेवलाय. सुरुवातीला जे खोबरं वाटून घेतलं होतं ते पॅन मध्ये टाकायचं. आता काय, खोबरं मंद आचेवरती हलवत राहायचं, नाहीतर ते गडद होऊ शकतं. मस्तच खोबऱ्याचा खमंग असा सुवास येतोय. सात ते आठ मिनिटांसाठी खोबरं छान असं भाजून घ्यायचं. खोबरं छान असं भाजलंय. आता यामध्ये टाकणार किसलेला गूळ. हा पाऊण वाटी किसलेला गूळ आहे. आता सगळं एकजीव करून घेत आहे. अरे वा, हा खोबरं तर गुळासोबत मस्तच मिक्स झालाय. आता यामध्ये टाकायचे भाजलेले तीळ. यामध्ये टाकते एक चमचा वेलची पूड. यामुळं काय होईल, मोदकांची टेस्ट अजूनच वाढेल. आता हे पुन्हा सगळं एकजीव करून घ्यायचं. या सारणामध्ये ड्रायफ्रुट्स जरी बारीक करून घातले तरी सुद्धा चालतील. आणि मोदकांसाठीचं सारण आपलं तयार आहे. आता सारण तर तयार झाले, पण आता उकड बनवायची आहे. तर त्यासाठी इथं दीड कप पाणी घेतलंय. यात टाकत आहे अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा तूप. पाण्याला असे बुडबुडे आले की मग पुढची प्रोसेस करायची. इथे मी याच कपनं तांदळाचं दीड कप पीठ घेतलंय. पाण्याला बुडबुडे तर छानच आलेत. आता यामध्ये टाकूया तांदळाचं पीठ. पीठ टाकल्यावर लगेचच गॅस बंद करा, नाहीतर मोदकांचा मूड ऑफ होईल. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालंय. आता यावरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटाची पिठाला झोप द्यायची. आणि हो, उकड गरम असते वेळेस ती मळून घ्यायची आहे. उकड मळताना जेवढी ताकद आहे तेवढी ताकद लावा आणि ती छान एकसारखी आणि मऊ मळून घ्यायची. उकड सुद्धा छान अशी मळून झाले. आता लागूया modak बनवायच्या मिशनला. आता या उकडचा एक छोटा गोळा घ्यायचा आणि छान अशी पारी बनवायची.
पीठ छान असं मऊ झालंय. आता त्याची आपण पारी बनवूया. पारी बनवून तयार आहे. आता त्यामध्ये घालूया सारण. सारणाचा अशा प्रकारे छोटा गोळा करून घेतलाय, तो आपण यामध्ये घालायचा. पारी खूप अशी जाडसर बनवायची नाही आणि अगदी हलक्या हातानं पारीला कळ्या काढून घ्यायच्या. मोदकाच्या कळ्या तर काढून झाल्याच, पण त्या आता बंद कराव्या लागतील, तर त्यासाठी हलक्या हातानं एकाच दिशेने modak फिरवत राहायचा. खूपच छान सुबक आणि सुंदर असा modak दिसतोय. तुम्हाला जितके शक्य असेल तितक्या कळ्या काढून घ्या आणि अशा प्रकारे modak बनवा. अजून एक modak अशाच प्रकारे बनवून घेत आहे. modak बनवताना चिकट पिठाचा वापर करायचा, त्यामुळे modak मऊ बनतात. अशाच प्रकारे दुसरा modak सुद्धा तयार आहे. काही जणांना ही पद्धत खूप किचकट वाटते, तर त्यांच्यासाठी दुसरी पद्धत आहे. अशा प्रकारचा मोदकांचा साचा भेटतो, तो घ्यायचा आणि त्याच्यामध्ये modak बनवायचे. या साच्यामध्ये तर modak एकदमच झटपट बनतात. सगळ्यात आधी या साच्याला तेल लावून घ्यायचं. आता एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि या मोल्डमध्ये टाकायचा. आता बोटानं अशा प्रकारे पीठ दाबून घेतलं. सगळ्या बाजूने पीठ एकसारखं दाबून घ्यायचं. आता यामध्ये घालायचं आहे सारण. असा सारणाचा एक छोटा गोळा करून घेतला आणि यामध्ये घातला. आता हे सारण असं बोटानं दाबून घ्यायचं. मोदकात सारण भरून तर झालं. आता काय करायचं, एक छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि अशा प्रकारे यावरती ठेवायचा. पुन्हा अशा पद्धतीनं बोटाने पीठ दाबून घ्यायचं आणि अगदी झटपट आणि सुंदर असा modak तयार आहे. बघा बरं, कोण म्हणतं modak बनवणे अवघड आहे, सोपं आहे ना? अशाच पद्धतीनं बाकीचे modak सुद्धा बनवून घेतले. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीनं तुम्ही modak बनवू शकता. modak बनवून तर तयार झाले, मग आता पुढं काय करणार? पुढं आपण यावरती टाकणार केशर. केशर ऑप्शनल आहे, केशर नाही टाकलं तरी चालेल. आता पुढं काय करणार, आता मोदकांना छान अशी स्टीम बाथ द्यायची. त्यासाठी इथे घेतले modak पात्र, त्यामध्ये पाणी घालायचं. पाणी गरम झालं की त्यावरती modak ठेवूया. यावर आता झाकण ठेवून मोदकांना छान अशी दहा मिनिटाची झोप द्यायची. modak शिजत आहे तोपर्यंत थोडा मोबाईल स्क्रोल करून घेऊ. दहा मिनिटांची मोदकांची झोप झाले. आता चला झाकण काढूया. अप्रतिम असा वास येतोय आणि अर्थातच मोदकांचा खमंग असा वास घरभर पसरलाय. बाप्पाचे आवडते modak तयार आहेत आणि हे modak बघून बाप्पा तर प्रसन्न होईलच, त्याचसोबत घरचे सुद्धा खुश होतील. गरमागरम मोदकांवरती तुपाची धार सोडायची. आहा हा, काय कॉम्बिनेशन आहे, गरमागरम modak आणि त्यावरती तूप. मी तर मोदकांवरती ताव मारलाय. आता तुम्ही कधी बनवताय modak? व्हिडिओ पाहून मजा आली का? तर मग फटाफट लाईक करा आणि हो, सगळ्यांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रेसिपींची खबर राहील.